नमस्कार मित्रांनो, तर आज आपण अचानक भयानक तुरंबवची शारदा देवी येथे ट्रिप प्लॅन केलेला आहे आणि आता आम्ही निघालो आहे. आणि हे जे तुम्हाला समोर आता दिसत आहेत ते आमचे ट्रिपचे मॅनेजर सर्वे सर्वा संसारी माणूस आमच्या खाण्याची सोय करण्यासाठी गेलेला असताना आपण आता जाकादेवीतून पुढे आलो आहे. आणि जाताना रस्त्यामध्ये विल्हे म्हणून एक गाव लागतं, विल्हे नारशिंगे. तिथे असा छान असा एक स्वामींचा मठ झालेला आहे नवीन, तर तिथे आम्ही दर्शन घेण्यासाठी आलो होतो. इथलं वातावरण खूप छान आहे, परिसरसुद्धा नयनरम्य आहे आणि मंदिरसुद्धा खूप छान आहे. तर मंदिराच्या मागच्या बाजूला एक अशी प्रतिकृती भिंतीवर केलेली आहे आणि योजना ध्यान केंद्र असं तिथे नाव लिहिलं आहे. आणि आजूबाजूला तुम्ही परिसर बघू शकता, पूर्ण दोन्ही साईडला डोंगर आहेत आणि डोंगरांमध्ये वसलेले हे मंदिर आहे. एकदम शांत असा एरिया आहे आणि येथील मूर्तीसुद्धा एकदम नयनरम्य आहे. मूर्तीचं दर्शन तुम्हाला घडवतो. तुम्ही बघू शकता ही मूर्ती विल्हे नारशिंगे या गावात मठाची स्थापना झाली तेथील मूर्ती. आता डझनभर फोटो काढून आम्ही आता पुढच्या प्रवासाला निघतोय. आणि आता आमचे बुवा पेटलेले आहेत, तर तुम्ही बघा अशा रीतीने अभंग म्हटल्यास देव दार बंद करेलच.
देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, उघडदार देवा, उघडदार देवा.
आणि जरा स्टाईल वगैरे मारत भातगाव पुलावर थांबून फोटो सेशन केले आणि आता आम्ही पुढे चाललो आहे. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे पुढे शिरंबे या गावातील मल्लिकार्जुन या मंदिरात. ह्या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की हे मंदिर हे चारी बाजूनी पाण्याने वेढलेलं असं आहे आणि इथे 12ही महिने पाणी असतं. तर ह्या मंदिरात आम्ही दर्शन घेतलं आहे आणि तिथे अजून गावदेवीचं वगैरे देऊळ आहे, तिथे आम्ही दर्शन घेतो आहे. मग आम्ही पुढील प्रवासाला निघतो आहे. तर मित्रांनो, आम्ही जात असताना मध्ये पुरिये म्हणून एक गाव आहे जे संगमेश्वर तालुक्यात येतं, तर तिथेसुद्धा एक उत्तम असं स्वामींचा मठ आहे. तर तिथेसुद्धा आम्ही दर्शन घेतलं आहे आणि मग तिथून पुढे आम्ही निघालो आहे वीर या गावात जाण्यासाठी.
तर मित्रांनो, आता आपण जातोय मनोज विरकर यांच्या घरी. त्यांच्या इथे आता आम्ही थोडा वेळ थांबणार आहोत. तिथे आमचा जेवणाचा एक बेत आहे. तिथनं जेवण वगैरे मस्त करून रात्री शारदा देवीसाठी दर्शनासाठी निघणार आहोत. तर तुम्ही यांचं घर बघा, अजूनही पूर्वीच्या काळातील पद्धतीत ते ठेवलेलं आहे आणि अजूनही चुलीवर जेवण चालू आहे. तिथे चुलीवरचा आमचा मेनू तयार होतोय. तो धूर तुम्हाला जाताना दिसतोय. आणि हा घराचा सुद्धा परिसर तुम्ही आजूबाजूला बघा. आणि आज आमच्यासाठी त्यांच्या घरी गरम मसाल्याची आमटी आणि भात, त्याच्याबरोबर पापड लोणचं असा मेनू आहे. आता गप्पा गोष्टी करत आम्ही जेवण पूर्ण करतोय आणि लगेचच शारदा देवी तुरंबवच्या दर्शनासाठी निघतोय. तर आता आपण आलेलो आहे तिथे शारदा देवीच्या दर्शनासाठी. तुम्ही बघू शकता इथला नजारा. आत्ता आम्ही तिसऱ्या दिवशी आल्यामुळे इथे गर्दी कमी आहे, पण शेवटचा सहावा सातव्या दिवशी तर फार गर्दी असते. आणि हे आता तुम्हाला जसं शक्य होईल तसं मी व्हिडिओ आतला दाखवतोय. तर मित्रांनो, आता इथे पारंपरिक जाकडी नृत्य त्यांच्या गावातलं चालू होत आहे, त्याचा व्हिडिओ तुम्हाला दाखवतोय. ही अपने मोटो की कमाल. हे बाहेरून एकदा दृश्य तुम्ही बघू शकता. आता आम्ही निघतो इथनं, तर एक व्हिडिओ पुन्हा. आणि बाकीच्यांना कळून न देता जत्रेत ज्यूस प्यालोय. आणि आता इकडे एवढं जेवूनसुद्धा कधी न मिळाल्यासारखी भेळ खाल्ली आहे. आणि हा आमचा एक शेवटचा राखीव प्लेअर आहे, त्याचा हा एकच दुर्मिळ फोटो आहे आमच्याकडे. आणि अशा रीतीने आम्ही पुन्हा गणपतीपुळ्यात निघालो आहे. आणि दुपारी 2:30 वाजता निघून तर रात्रीचे 3 वाजायला आलेत. आणि पाणी अडवा पाणी जिरवाचे बांध सांबरेवाडीतील पास करत आता आम्ही गणपतीपुळ्यात पोचलो आहे. असा आमचा प्रवास पूर्ण झाला आहे.